हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्राची 2025ची काउन्सिलिंग 30 जुलैपासून सुरू होणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटसाठी महाराष्ट्राचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय येईल एक्सपेक्टेड, आपण तो पाहणार आहोत. आणि तो कट ऑफ आपण गेल्या वर्षी 2024चा जो पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता त्याच्यासोबत आपण तो कट ऑफ कम्पेअर करणार आहोत कॅटेगरी वाईज. यानंतर आपण काय पाहणार आहोत? महाराष्ट्रामध्ये MBBS प्रायव्हेटसाठी किती नवीन कॉलेजेस आलेले आहेत आणि किती नवीन कॉलेजेस येतील आपण ते देखील पाहणार आहोत. Overall महाराष्ट्रामध्ये MBBS प्रायव्हेटसाठी किती सीट्स आहेत आपण ते पाहणार आहोत. आणि शेवटचं काय आहे, ओव्हरऑल काही नोट्स आहेत, मी तुम्हाला त्या क्लिअर करेल. समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेट बरं का, सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट 2025चा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. ओके, यानंतर तो कट ऑफ आपण 2024 सोबत पहिल्या राऊंड सोबतच कम्पेअर करणार आहोत. यानंतर MBBS प्रायव्हेटसाठी महाराष्ट्रामध्ये कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत ते देखील पाहू आणि नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत ओव्हरऑल आपण ते सर्व डिस्कस करू. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा महाराष्ट्रामध्ये MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजेसची इन्फॉर्मेशन काय आहे ते पहा. गाईज, कॉलेजेस आहेत 23. ओके, सीट्स आहेत टोटल 3220, 3220 सीट्स आहेत. IQ मध्ये किती सीट्स गेल्या? 472 सीट्स गेलेले आहेत तिप्पट फीसनुसार. यानंतर मायनॉरिटीचं एक जे कॉलेज आहे त्या ठिकाणी 150 सीट्स गेलेले आहेत, ओनली मायनॉरिटी स्टुडंट. ओके, यानंतर पालघर वेदांता कॉलेज, ज्या कॉलेजची फीस एक साधारणतः 18 ते 20 लाख आहे, ते कॉलेज विशेष नाहीये, त्या कॉलेजच्या सीट्स राहतातच आणि त्या ठिकाणी 150 जागा देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच ओव्हरऑल शेवटचं काय आहे, सो काउन्सिलिंगच्या प्रोसेसला सीट्स किती राहिल्या? 2448. किती? 2448. समजलं तुम्हाला? या सीट्स नाही धरल्या, यामध्ये 2448 एवढ्या सीट्स राहिल्या. याचा अर्थ काय आहे मी तुम्हाला खाली सांगेलच. ओके, यानंतर पुढची नोट पहा. महाराष्ट्रामध्ये MBBS प्रायव्हेटचे नवीन कॉलेजचे अपडेट काय आहे ते पाहू आपण 2025 साठी. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा ASPLS CSMSS medical college जे की छत्रपती संभाजीनगरचं आहे, प्रायव्हेटचं कॉलेज 2025च्या काउन्सिलिंगला ऍड झालेलं आहे. या ठिकाणी 150 सीट्स आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा दोन नवीन कॉलेजेस येऊ शकतात 2025च्या काउन्सिलिंगला एक्सपेक्टेड, ते देखील लवकरच आपल्याला समजेल. ओके, समजलं तुम्हाला? यानंतर सो गाईज, आता आपण काय पाहणार आहोत, महाराष्ट्रामध्ये 2025चा MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा एक्सपेक्टेड cut off काय येईल कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडचा, आणि तो कम्पेअर करणार आहोत 2024च्या पहिल्या राऊंड सोबत आणि डिफरन्स ते सर्व ओव्हरऑल पाहू आपण. ओके, सो गाईज, पहिल्यांदा काय आहे, महाराष्ट्रामध्ये 2024चा MBBS प्रायव्हेटचा cut off काय आहे category wise first round. Okay, यानंतर Maharashtra 2025 MBBS private cut off 2025चा expected काय आहे कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडचा, तो देखील पाहू आणि 2024 2025 मध्ये डिफरन्स किती येईल ते मी तुम्हाला शेअर करेल. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, पहिल्यांदा पहा, हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे MBBS private म्हणजे सेमी गव्हर्नमेंट. ओके, ओपनसाठी 2024ला 602 होता, तर 2025ला 472 एवढा कट ऑफ येऊ शकतो पहिल्या राऊंडचा. पहिल्या राऊंड बद्दल डिस्कस करत आहोत. ओके, आणि या ठिकाणी 130 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर SC category 538 2024चा cut off होता, 2025ला 380 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 158 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर ST category 402 हा गेल्या वर्षी कट ऑफ आला होता, यावर्षी 260 ते 270 एवढा कट ऑफ येऊ शकतो, तर 132 मार्काचा फरक पडू शकतो ST कॅटेगरीला. ओके, यानंतर VJ category 589 cut off होता, यावर्षी 441 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 148 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT1 563 एवढा कट ऑफ होता गेल्या वर्षी 2024ला पहिल्या राऊंडचा, यावर्षी पहिल्या राऊंडचा कट ऑफ एक्सपेक्टेड 430 येऊ शकतो आणि 133 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT2 602 गेल्या वर्षी कट ऑफ आला होता, यावर्षी 455 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 147 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. यानंतर NT3 NTD 602 गेल्या वर्षी कट ऑफ आला होता, यावर्षी 470 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी 132 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर OBC/SBC 602 गेल्या वर्षी कट ऑफ होता, यावर्षी 467 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 135 मार्काचा फरक पडू शकतो, 135 मार्काचा फरक पडू शकतो. SEBC जी नवीन कॅटेगरी आलेली आहे 600 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता पहिल्या राऊंडला, तर यावर्षी पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ SEBCचा 463 एवढा येऊ शकतो आणि 137 मार्काचा फरक पडू शकतो. EWS ला या ठिकाणी सीट्स नसते, पण तुम्हाला कॅटेगरीचा मात्र बेनिफिट भेटेल. EWSच्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे ओपन मधूनच होईल. आलं लक्षात? सो गाईज, समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट MBBS साठी 2025चा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे कॅटेगरी वाईज आपण तो पाहिलेला आहे. तो कट ऑफ आपण 2024 सोबत कम्पेअर केलेला आहे पहिल्या राऊंड सोबतच, आणि किती मार्काचा डिफरन्स येईल आपण ते देखील पाहिलेलं आहे. आता काही नोट्स आहेत त्या तुम्ही थोडंसं लक्ष द्या. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, न्यू कॉलेज जे ऍड होणार ते सेकंड राऊंड नंतर, नवीन जे कॉलेज येतील ते सेकंड राऊंड नंतर ऍड होतात. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, MBBS प्रायव्हेटच्या सीट्स आहेत ना, एक साधारणतः तिसऱ्या राऊंडपर्यंत संपूर्ण भरल्या जातात. तिसऱ्या राऊंडपर्यंत, गव्हर्नमेंटच्या दुसऱ्या राऊंडपर्यंत आणि MBBSच्या तिसऱ्या राऊंडपर्यंत सर्व सीट्स भरून घेतल्या जातात प्रायव्हेटच्या, आणि काही सीट्स राहतात तर स्टे वॅकन्सी राऊंड 1 किंवा 2 केला जातो. ओके, यानंतर पुढचं पहा, ओनली गाईज मेन आहे गाईज, MBBS प्रायव्हेटसाठी फक्त आणि फक्त 2448 ज्या सीट्स आहेत त्या मेरिट बेसवरती सिलेक्ट केल्या जातील. 2448 आलं लक्षात? बाकीच्या ज्या आहेत ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा गाईज, IQच्या सीट्स आहेत ना कधी कधी भरल्या जात नाहीत शेवटच्या राऊंडपर्यंत. IQच्या बरं का, IQच्या इन्स्टिट्यूट टीम टिपटनुसार. तर तुम्ही विचार करत असाल त्या कन्वर्ट होतील स्टेट कोट्यामध्ये, तर त्या स्टेट कोट्यामध्ये कन्वर्ट होत नाहीयेत. त्या जर IQच्या सीट्स वॅकंट राहतील तर त्या शेवटपर्यंत वॅकंट राहतील. आत्ताच क्लिअर होतो. पालघरच्या गेल्या वर्षी देखील राहिल्या होत्या, या वर्षी देखील राहतील. 18 लाख 20 लाख not a joke. Okay, समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, पुढचा मेन टॉपिक आहे महाराष्ट्रामध्ये 2025ची काउन्सिलिंगची रजिस्ट्रेशनची डेट आलेली आहे. 30 जुलैपासून आपले रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे आणि 6 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे रजिस्ट्रेशनसाठी. आता काउन्सिलिंगचा पिरियड आल्यानंतर मी तुम्हाला शेअर करेलच, जस्ट तुम्हाला माहीत असावे. ओके गाईज, हे जे रजिस्ट्रेशन आहे फक्त वन टाइम रजिस्ट्रेशन आहे. यामध्ये MBBS, BMS, BHMS, BDS, BPTH या सर्वांसाठी हे रजिस्ट्रेशन इम्पॉर्टंट आहे, कंपल्सरी आहे. जर तुम्हाला या कोर्सेसची काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. ओके, आणि स्टेट कोट्याची फीस आहे 1000 रुपये. लक्षात, सर्व कॅटेगरीची 1000 रुपये फीस आहे स्टेट कोट्याची या सर्व कोर्सेससाठी. इन केस जर तुम्ही IQ साठी प्रयत्न करत असाल तर IQ ला तुम्हाला इन्क्लुडिंग 5000 एक्स्ट्रा लागतील. लक्षात, 5000 एक्स्ट्रा लागतील, म्हणजेच 1000 प्लस 5000 म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी जे विद्यार्थी IQ ने करणार आहेत त्यांना 6000चं पेमेंट करावं लागेल. काहीच आणखीन एक, जर तुम्हाला 6000चं पेमेंट दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला करायचं असेल तर तुम्ही ऑप्शन भरण्याच्या अगोदर ते करू शकता. समजलं तुम्हाला? लक्षात, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा 2025चा पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड cut off आपण पाहिलेला आहे आणि ओव्हरऑल सर्व इन्फॉर्मेशन आपण डिस्कस केलेली आहे. ओके गाईज, आपले 2025 साठी काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत, तर लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. लिमिटेड सीट्स आहेत. सर्व प्रकारची काउन्सिलिंग तुम्हाला मी स्वतः करून देईल. घरबसल्या तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा आणि जर काही विचारायचं असेल तुम्हाला कोणत्या कोर्सबद्दल किंवा कट ऑफबद्दल तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.